नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सतीश शेनॉय, UAE दुबईत राहतो. 15 फेब्रुवारी 2024 गुरुवारी सकाळी मी जेव्हा उठलो तेव्हा काहीतरी मुळापासून बदलले होते असे मला वाटले. त्यानंतर माझ्या आत व भोवती प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीने घडत आहे हे लक्षात यायला मला काही दिवस लागले. हे लिहिण्यास बसण्याआधी हे कायमस्वरूपी आहे याची खात्री होण्यासाठी मला जवळजवळ एक आठवडा लागला. मी आता सदा सर्व काळ जे बदल अनुभवत आहे ते काही बदल ह्याप्रमाणे आहेत. मन अजूनही कार्यशील आहे पण ते वेगळ्या पद्धतीने कार्य करत आहे. आधी विचार करणे, योजना आखणे, विश्लेषण आणि निर्णय घेणे असायचे, पण आता फक्त कृती आहे. मनाला न विचारता जे करायला पाहिजे शरीर ते सर्व सहजपणे करत आहे. उदाहरणार्थ, हे केव्हा व कसे करायला पाहिजे यासाठी मनाचा हस्तक्षेप न होता मी बसून हे टाईप करत आहे. सर्व गोष्टी आपोआप कशा घडत आहेत हे मी आता अनुभवत आहे. असुरक्षितता, चिंता किंवा काळजी नाही. या कुठल्याही गोष्टीशी आता जोडल्या जाणे नाही. दिरंगाई करणे मी आता जवळजवळ थांबवले आहे. आता काहीही माझ्या नियंत्रणात नाही. नियंत्रक गेला आहे असे दिसते. प्रत्येक गोष्ट सहज व कार्यक्षमतेने घडत आहे. आता तेवढ्याच वेळात मी दुप्पट तिप्पट काम करू शकतो. मी जेव्हा काहीच करत नाही तेव्हा फक्त स्तब्धता असते आणि मला फक्त माझ्या श्वासाचे भान असते. मी निर्विकार झालो आहे. आसक्त नाही किंवा निरासक्तही नाही. जे जसे आहे परिपूर्ण आहे. बदल होण्याची आवश्यकता नाही. माझ्यातही नाही किंवा इतरांमध्येही नाही. ऊर्जा स्तर वाढला आहे आणि 15 फेब्रुवारीपासून सातत्याने वाढला आहे. आळशीपणा किंवा थकवा नाही. विचार न करता निव्वळ कृती आहे. माझ्या जेवणाच्या सवयी बदलल्या आहेत. एका अनावश्यक राजकीय चॅनेलसह मला सोशल मीडियाचे व्यसन होते. हे हेतुपूर्वक किंवा माझ्या प्रयत्नाशिवाय पूर्णपणे बंद झाले आहे. मी खूप लवकर उठतो व त्या दिवसाच्या कामाच्या संपूर्ण स्पष्टतेसह माझ्यात प्रचंड उत्साह भरलेला असतो. आयुष्य नावाच्या प्रक्रियेसाठी खूप कृतज्ञता प्रवाहित होत आहे, जो खरोखर एक सुंदर अनुभव आहे. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. हे श्री परमज्योती कल्की, काय घडले मला खरेच माहीत नाही, पण हे तुमच्या अनुग्रहाशिवाय घडले नसते एवढेच मला माहीत आहे. साप्ताहिक डीपनिंग प्रक्रियेसाठी धन्यवाद प्रियदासाजी, ज्याचे या परिवर्तनासाठी खूप मोठे योगदान आहे असे मला वाटते.